पण खरं सांगायचं तर सुजलाम सुफलाम भारत या शब्दात फक्त सौंदर्य नाही, तर आपल्या मातीतल्या अमर्याद क्षमतेचं प्रतिबिंब आहे. हजारो वर्षांपासून भारताची ओळख सोने की चिडिया म्हणून झाली आहे, कारण ही माती केवळ धान्याचंच नव्हे तर समृद्धीचंही माहेरघर आहे. तर शेती ही आपल्या संस्कृतीची एक जीवनशक्ती आहे, जी जगभरातील अब्जावधी लोकांना उदरनिर्वाह आणि उपजीविका पुरवते. तथापि आधुनिक कृषी परिदृश्याला पूर्वी कधीही न पाहिलेल्या आव्हानांचा सामना तिला करावा लागतो. नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या सुजलाम सुफलाम भारत या कार्यक्रमात देखील आपलं स्वागत आहे. शेती आणि शाश्वतता एकमेकांशी जोडलेली आहे. सौर ऊर्जा ही शाश्वत शेती पद्धतींशी सुसंगत आहे, ज्यामुळे उद्योगाचे जीवनावश्यक इंधनांवरील अवलंबित्व कमी होते, कार्बन उत्सर्जन कमी होतं आणि त्याचा पर्यावरणीय परिणाम देखील कमी होतो. तर अशाच सौर ऊर्जेशी संबंधित योजनांचा लाभ घेतला जातोय बुलढाण्यातील शेतकऱ्यांकडून.
सौर कृषी पंपासाठी आपल्याकडे मागेल त्याला सौर कृषी पंप नावाची महाराष्ट्र शासनाची योजना आहे.
सौर कृषी पंप योजनेकडे शेतकऱ्यांचा कल सध्या वाढत चाललाय आणि त्यामुळेच बुलढाण्यात 1530 शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलाय.
शेतकऱ्याला अतिरिक्त वीज बिलाच्या जाचापासून सुटका मिळावी, शेतकऱ्यांना दिवसा आपल्या पिकांना पाणी देता यावं यासाठी राज्य सरकारकडून मागील त्याला सौर कृषी पंप योजना राबवण्यात येते.
याच्यामध्ये जे काही 3 HP, 5 HP आपलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राप्रमाणे 3 HP, 5 HP आणि 7.5 HPपर्यंतचे पंप आपण सबसिडीवर शासन हे पंप बसवून देत आहे.
विजेची वाढती मागणी लक्षात घेता शेतकऱ्यांना भारनियमाचा मोठा सामना करावा लागतो. त्यामुळेच रात्री जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांना आपल्या पिकांना पाणी द्यावं लागतं. मात्र आता वीज बिलापासून शेतकऱ्यांची सुटका झाली आहे.
यामध्ये ग्राहकांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर 60 दिवसाच्या आत त्यांना तो सोलार पंप बसवून मिळेल. साधारणतः 3 HP कनेक्शनसाठी त्यांना 22,000 रुपये ग्राहकांना पे करायचे आहेत, 5 HPसाठी 32,000 रुपये आणि 7.5 HPसाठी 44,000 रुपये. म्हणजे साधारणतः जो अडीच लाखा 2,20,000चा जो पंप आहे तो 3 HPचा पंप आपल्याला 22,000च मिळतो. म्हणजे 90% सबसिडी अमाऊंट महाराष्ट्र शासन देत आहे. आणि ह्याचं महावितरणने आता पूर्णतः पारंपरिक पद्धतीने जे काही आपण पूर्वी वीज देत होतो म्हणजे तार खांब ओढून, तर ते पूर्णतः बंद केलं आहे आणि आपल्याला पूर्णतः आता सोलारवरच वीज घ्यायची आहे.
तर सौर ऊर्जेच्या शेतीत वापर करण्याचे अनेक फायदे आहेत. सौर ऊर्जा ही ऊर्जेचा स्थिर आणि विश्वासार्ह स्रोत प्रदान करते. शेतीमध्ये हे विशेषतः महत्त्वाचं आहे, जिथे सिंचन, हवामान नियंत्रण आणि विविध उपकरणांसाठी सातत्यपूर्ण ऊर्जेची आवश्यकता असते. सौर ऊर्जेचा वापर कीटक नियंत्रणासाठी देखील उपकरण आहे म्हणून केला जातो. जसे की सौर ऊर्जेवर चालणारे विद्युत कुंपण किंवा रात्रीच्या कीटकांना रोखणारे दिवे यासाठी त्याचा वापर केला जाऊ शकतो. हे रासायनिक कीटक नियंत्रण पद्धतींना पर्यावरणपूरक पर्याय प्रदान करते. पशुधन शेतीच्या विविध पैलूंसाठी, ज्यामध्ये प्रकाश, उष्णता आणि वायुजीवन यांचा समावेश आहे, ऊर्जा पुरवण्यासाठी सौर ऊर्जेचा वापर केला जातो. त्यामुळे केवळ ऑपरेशनल खर्च कमी होत नाही, तर प्राण्यांचे कल्याण देखील सुनिश्चित होतं. त्याचबरोबर सौर ऊर्जेवर चालणारे सेन्सर्स आणि देखरेख प्रणाली शेतकऱ्यांना मातीची परिस्थिती, हवामानाचे नमुने आणि पीक आरोग्य याबद्दल मौल्यवान डेटा गोळा करण्यासाठी अनुमती देतो. हा डेटा निर्णय घेण्यास माहिती देतो आणि शेती पद्धतींना अनुकूल करण्यास मदत करतो. तर हा होता सौर ऊर्जेचा वापर करून आधुनिकतेच्या सहाय्याने सुजलाम सुफलाम भारत घडवण्याचा एक प्रयोग. तर बुलढाण्यातच असाच आणखी एक आधुनिक प्रयोग शेती करण्यासाठी वापरण्यात आलाय.
आणि पुढं चालून आम्ही याच्यावर काहीतरी इलाज करू.
तर बुलढाण्यातील कोलवडमध्ये शेतकरी आणि विद्यार्थ्यांना ड्रोन फवारणीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तर शेतकऱ्यांसमोरील मजूर टंचाई आणि औषध फवारणीसाठी लागणाऱ्या मोठ्या खर्चासारख्या प्रमुख समस्यांचे निराकरण करण्यासाठी जिजामाता महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि बुलढाणा तालुक्यातील कोलवड येथील शेतकऱ्यांना प्रगत ड्रोन तंत्रज्ञानाच्या कृषी उपयोगाचे प्रात्यक्षिक कोलवडमधील शेत शिवारात सादर करण्यात आले.
नमस्कार, मी RT Mhaske, कृषी पर्यवेक्षक, कृषी विभाग बुलढाणा. आज कोलवड येथे कॉन्फ्लाय डायनॅमिक्स आणि जिजामाता कॉलेजचे जे मुलांचं NSS camp इथे आयोजित केलेलं आहे, तर जिजामाता कॉलेज बुलढाणा आणि कृषी विभाग या तिघांच्या संयुक्त विद्यमानं इथे आपण एक ड्रोन तंत्रज्ञान याविषयी कार्यक्रम आयोजित केलेला होता, आपण बघितला.
हे प्रात्यक्षिक जिजामाता महाविद्यालय कृषी विभाग आणि कॉन्फ्लाय या डायनॅमिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. कंपनीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कृणाल कस्तुरे यांच्या नेतृत्वाखाली हे प्रात्यक्षिक पार पडले. ड्रोनच्या वापरामुळे श्रमांवरील अवलंबित्व कमी होऊ शकतं, वेळ वाचतो आणि कीटकनाशक फवारणी अधिक कार्यक्षमतेने होते. खरीप आणि रब्बी हंगाम तसंच फळबागांवर ड्रोनचा वापर रोग नियंत्रण आणि पीक व्यवस्थापनासाठी अत्यंत फायदेशीर ठरतो, अशी प्रतिक्रिया कृषी पर्यवेक्षक RT Mhaske यांनी दिली आहे.
आताच या आपण जे या शेतामध्ये उभे आहोत, ही चिया पिकाची पेरणी इथे झालेली आहे आणि या चिया पिकावरती ड्रोनने फवारणी कशी करावी याचं सविस्तर माहिती त्या कंपनीच्या तंत्रज्ञ यांनी सर्व जमलेल्या येथील शेतकरी बांधवांना व विद्यार्थ्यांना हे त्याचं महत्त्व पटवून सांगितलं. ड्रोनचं टेक्नॉलॉजी कशी काम करते आणि पिकावर त्याची फवारणी कशी करावी लागते, त्यामध्ये बॅटरीचा वापर कसा होतो आणि साधारणतः हा जो ड्रोन बघितला आता आपण, साधारणतः एक 10 ते 11 लिटरची पाण्याची टाकी असलेला ड्रोन असा आहे आणि त्यांना किंमत विचारली, साधारणतः एक 6 लक्ष रुपये अशी त्या ड्रोनची किंमत आहे आणि त्याला शासनाकडनं अनुदान देखील 70 ते 80% अनुदान मिळते.
सुरुवातीला थोडं महागडं तंत्रज्ञान असल्यामुळे वैयक्तिक शेतकरी बांधवांना थोडं परवडणार नाही, परंतु ज्या आमच्या कृषी विभागाकडील जे शेतकरी उत्पादक कंपनी आहेत, FPO आणि शेतकरी गट आहेत, तर गटा मिळून कंपन्या मिळून सुरुवातीला आम्ही याचा म्हणजे शेतकऱ्यांना आम्ही प्रोत्साहित करत आहोत की आपण कंपनीमार्फत याचं खरेदी करावी आणि इतर शेतकरी बांधवांना याचा आपण उपलब्ध करून देण्यात यावं, म्हणजे शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये याचा उपयोग होईल. आज याची गरज अशी आहे की आपण बघतो की साधारण आपण जे साध्या फवारणी पंपाने फवारणी करतो, मग ते पॉवर स्प्रे असेल किंवा नॅपसॅक स्प्रे असेल, तर यामध्ये काय होतं की मजुरांची उपलब्ध मजूर वेळेवर होत नाही आणि मजूर न मिळाल्यामुळे मग काय होतं की वेळेवर फवारणी होत नाही, कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढतो आणि त्याने औषधीची सुद्धा महागडी औषधीचा खर्च वाढतो. या ड्रोन तंत्रज्ञानामुळे हा एक फायदा आहे की कमी वेळामध्ये अचूक फवारणी आणि औषधीची बचत झाल्यामुळे शेतकरी बांधवांचा उत्पादन खर्च याच्यामुळे कमी होणार आहे. त्यामुळे भविष्यात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी ड्रोन तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा असे मी कृषी विभागाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
तर पिकांच्या नियोजनामध्ये जेवढं महत्त्व बियाणे, खते आणि पाणी यांना आहे, तेवढाच पिकावर पडणाऱ्या विविध रोगांचे व्यवस्थापन पण महत्त्वाचं आहे. पिकांवर मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या किडी आणि रोगापासून संरक्षण करण्यासाठी कीटकनाशकांची फवारणीची विविध तंत्र आपण गेल्या काही भागांमध्ये पाहतो. पारंपरिक यंत्राद्वारे मोठे थेंब फवारले जात असल्याने पाणी आणि कीटकनाशके जास्त प्रमाणात वापरावं लागतं. कीटकनाशकांच्या विषारीपणा आणि किमतीमध्येही वेगाने वाढ होते. त्यांचा अचूकपणे आणि योग्य तितका वापर करणे हे आर्थिकदृष्ट्या खरं तर खूपच महत्त्वाचं आहे. तसेच ते पर्यावरणासाठीही फायदेशीर ठरू शकतं. पीक संरक्षण रसायनांच्या वापराची कार्यक्षमता वाढवण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञान महत्त्वाचं ठरणार आहे. ड्रोन हे एक दूरस्थपणे नियंत्रित होणारे हवाई यंत्र आहे. थोडक्यात काय तर आपण याला छोटे आणि रिमोट कंट्रोलद्वारे नियंत्रित होणारे मानवरहित विमान म्हणू. या ड्रोनमध्ये फ्रेम, पाती, मोटार, कंट्रोलर, स्पीड कंट्रोलर, त्याचबरोबर रिमोट कंट्रोलर, GPS इत्यादी महत्त्वाचे भाग असतात. त्याचे फिक्स विंग आणि मल्टी रोटर हे असे दोन प्रमुख मुख्य प्रकार असतात. त्यातही मल्टी रोटर ड्रोन वापरण्यास सर्वात सोपं आणि किफायतशीर असतं. ड्रोनद्वारे अचूक फवारणी करणं शक्य होतं आणि ड्रोनमध्ये असलेल्या एरियल मॅपिंग वैशिष्ट्यामुळे त्याचा वापर पिकांच्या निरीक्षणासाठी देखील करता येतो.
बोला का. नमस्कार. आता हे आजचं जे ड्रोन चालवलं इथं कृषी विभागानं, तर हे एकदम पटलं आणि पुढं चालून आम्ही याच्यावर काहीतरी इलाज करू आणि जर भाड्याने मिळालं किंवा विकत मिळाले, पुढं चालून तर जर विकत घ्यायचा प्रयत्न करू.
काय फायदा होईल तुम्हाला त्याच्याने?
आम्हाला हे मजुरी गिजुरीत कमी मजुरी पडेल. याच्यात जास्त मजूर लागतं आम्हाला, पायटल पंपाना आणि त्यांना स्प्रे पंपाना.
शेतातील मातीची स्थिती, पिकावरील पाण्याचा ताण, रोग आणि किडींचा प्रादुर्भाव इत्यादी त्यांचे निरीक्षण करता येतं. त्यामुळे संभाव्य नुकसान लवकरच लक्षात येतं. ड्रोनद्वारे फवारणीचा वेगही पारंपरिक फवारणी यंत्रणेच्या तुलनेत 44 पट अधिक राहतो आणि कमी वेळात अधिक क्षेत्राची फवारणी शक्य होते. फवारणीच्या थेंबाचा आकार अतिसूक्ष्म असल्यामुळे फवारणी एकसारखी होतेच. सोबतच पानांद्वारे शोषण चांगल्या प्रकारे होत असल्याने कीटकनाशकांची परिणामकारक अधिक राहते. एका एकरवरील फवारणीसाठी 10 ते 20 लिटर द्रावण पुरेसं होतं. मात्र कीटकनाशकांची एकरी मात्रा निश्चित करून योग्य प्रमाणात द्रावण तयार करण्याची आवश्यकता असते. या यंत्रामुळे पाण्याची 90% तर कीटकनाशकाच्या प्रमाणात 30 ते 40% बचत होऊ शकते.
डायनॅमिक्स कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठ्या क्षेत्रात फवारणी करण्याच्या दृष्टीने जे प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे त्याचा सर्व बुलढाणा तालुक्यातील शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो. आणि खूप शेतकऱ्यांचा यामध्ये असा फायदा होणार आहे की पैसा, माणूस याचीसुद्धा यामध्ये बचत होणार आहे. म्हणून पुनश्च एकदा मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो, तालुक्यातीलच नाही तर बाहेरच्याही शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा आणि या ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करावी, जेणेकरून आपल्याला मॅनपॉवरचा आणि एकूण पैशाची आपली बचत करता येईल.
तर तुम्ही समृद्ध शेतीसाठी हा प्रयोग आपल्या शेतीत करू शकता. आता विदेशी उपकरणं वापरून शेती करतानाचे अनेक किस्से आणि प्रयोग आपण पाहिलेच आहेत. मात्र बुलढाण्यातीलच एका शेतकऱ्याने आपल्या शेतात चक्क विदेशी भाज्यांची शेती केली आहे आणि ही तुम्ही कधीही भारतात पाहिल्या नसलेल्या वेगवेगळ्या रंगाच्या वेगवेगळ्या भाज्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
तर बुलढाण्यात 10 वर्षापासून हा विदेशी भाजीपाला मिळतोय आणि यातून काबाड कष्ट करून शेती करणारा आपला बळीराजा लाखोंचं उत्पन्न घेतोय.
माझं एकंदरीत BAपर्यंत शिक्षण झालेलं आहे. या अगोदर मी शिकवणी वर्ग घेत होतो. त्या व्यतिरिक्त बऱ्याच दिवस मी काही चित्रपटांमध्ये, 4-5 चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं, परंतु फुकट लोक वापरून घ्यायचे, पैसे द्यायचे नाही आणि त्यामुळे मग मी हा व्यवसाय निवडला आणि याच्याकडे वळलो.
पदवीपर्यंत शिक्षण घेऊन 4 ते 5 चित्रपटात काम केलं. आपला वापर करून सोडून दिल्यामुळे बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील विष्णू गडाख या शेतकऱ्याने गेल्या 10 वर्षांपासून आपल्या अर्ध्या एकराच्या जमिनीमध्ये 45 एकराच्या विदेशी भाजीपाला पिकवून दरमहा 25 ते 30 हजार रुपये कमवत आहे. त्यामुळे त्याच्या या अभिनव प्रयोगाने त्याला लाखोंचं उत्पन्न मिळवून दिलं. त्यामुळे आता फॉरेनची भाजी खायची आहे तर विदेशात कशाला जायचं, ती तर बुलढाणा तालुक्यातच सहज उपलब्ध होईल.
एकंदरीत फक्त 20 गुंठ्यामध्ये अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये मी या 45 प्रकारच्या भाज्या पिकवतो.
येळगाव येथील विष्णू गडाख यांचे BA पर्यंत शिक्षण घेऊन 4 ते 5 चित्रपटात त्यांनी काम करून देखील त्यांचा मोबदला पाहिजे तसा मिळत नसल्यानं गडाख यांनी आपल्याकडील अर्धा एकर शेतीत भाजीपाला शेती करणं पसंत केलं. देशी भाजीपाला घेत असतानाही अनेकदा भावात होणारी घसरण बघता कर्जाचा बोजा वाढू लागला होता. त्यांनी देशी भाजीपाला शेतीला विदेशी भाजीपाला शेतीची जोड देण्याचा 10 वर्षांपूर्वी घेतलेला निर्णय आज लाख मोलाचा उत्पन्नाचा स्रोत बनलाय. आज त्यांच्या अर्ध्या एकर शेतात देशी भाज्यांसह विदेशी शलगम, लोलोरोसा लेट्यूस, त्याचबरोबर iceberg lettuce, yellow zucchini, green zucchini, baby corn, cauliflower, orange cauliflower, fennel poke, त्याचबरोबर चोई चायनीज कॅबेज आणि ब्रोकली, सॅलरी, पत्ता लेमन यातील अनेक भाज्या विविध आजारावर गुणकारी आहेत आणि ते पटवून देण्यासाठी गुगलवरून माहितीपत्रक डाउनलोड करत ग्राहकांना आकर्षित केलं जातं आणि मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादन झाल्यास ते पुणे ते संभाजीनगरला देखील पाठवतात. तर त्यासाठी त्यांना पत्नी अरुणा गडाख यांची मोलाची साथ लाभली असल्याची माहिती विष्णू गडाख यांनी दिली आहे.
यामध्ये मी 45 प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहे. थोड्या थोड्या क्षेत्रामध्ये या भाज्यांची मी लागवड करत असतो आणि या सर्व भाज्या स्वतः पिकवणे आणि स्वतः विकणे या पद्धतीने मी बुलढाणा येथे विकतो आणि बाहेरसुद्धा माल पाठवत असतो.
कोणकोणत्या भाज्या आहेत आपल्याकडे?
यामध्ये ब्रोकोली आहे, रेड कॅबेज आहे, लॅटूस आहे, सॅलरी आहे, झुकिनी आहे, पोकचोई, लोलोरोसा, ॲस्पॅरागस, चायनीज कॅबेज, कर्ली केल, अजून पुन्हा परत pok choy, Brussels sprout, lemon basil, thyme अशा एकंदरीत जवळपास 45 प्रकारच्या वेगवेगळ्या खूप प्रकारच्या भाज्या आहेत.
पारंपरिक शेती आणि या आपण शेतीला जोडधंदा केला, त्या बाबतीत किती उत्पन्नात हे झालं?
पारंपरिक शेती करत असताना माझे 7-5-12 व्हायचे, जास्त पैसे मिळायचे नाही. परंतु मग मी याला पर्याय म्हणून काहीतरी नाविन्यपूर्ण भाज्या लावायच्या बुवा अशा हिशोबाने मी नवीन नवीन प्रयोग करत गेलो. असं करता करता एकंदरीत 45 भाज्या पिकवायला सुरुवात केली. पारंपरिकतेपेक्षा यामध्ये मी महिन्याकाठी जवळपास 25 ते 30 हजार रुपये कमवतो.
ग्राहक कसा मिळतो आपल्याला?
ग्राहकाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तर
बुलढाण्यासारख्या शहरामध्ये ग्राहक उत्तेजित करणे, ग्राहकाला निर्माण करणे कसं हे झालं तुम्हाला?
ग्राहक निर्माण करत असताना मी सुरुवातीला 3 वर्ष लॉसमध्ये गेलो. सुरुवातीला पहिले ग्राहक या भाज्यांना कुतूहलाने पाहायचे आणि घ्यायचे नाही. मग मी त्या भाज्यांच्या गुगलवरून भाज्या सर्च करून त्याचे हेल्थ बेनिफिट असेल किंवा रेसिपी असतील, सर्व प्रकारचे पॉम्पलेट काढले, ग्राहकांना दिले आणि ग्राहक जेव्हा ते सर्च करायला लागले तेव्हापासून मग ते ग्राहक या भाज्यांकडे हळूहळू वळत गेले. आता बऱ्यापैकी ग्राहक माझी वाट पाहत असतात आणि चांगल्या पद्धतीने माझा व्यवसाय चालू आहे.
आपली भाज्या नेमके कुठे कुठे जातात? बुलढाणा असेल किंवा इतर जिल्ह्यात जातात?
बाहेर भाज्या माझ्या ज्यावेळेस माझ्याकडे जास्त भाज्या उपलब्ध असतात त्यावेळेस मी बाहेरच्या व्यापाऱ्यांना फोन लावतो. त्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल, अशा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मी भाज्या पाठवत असतो.
पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
पारंपरिक शेती करत असताना या शेतकऱ्यांच्या विषयी मला असं सांगावं असं वाटेल की या शेतकऱ्यांनी त्याच त्याच पिकाच्या मागं न लागता आपण जर एकरभर किंवा अर्धा एकर एकच पीक न घेता आपण जर 25 ते 30 प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या घेतल्या तर त्यामध्ये 10 प्रकारच्या भाज्या जर लॉसमध्ये गेल्या आणि 10 प्रकारच्या भाज्या चांगल्या पद्धतीने विकल्या तर आपण बाकी उत्पन्नापेक्षा जास्तीत जास्त उत्पन्न आपण काढू शकतो.
तर हा होता सुजलाम सुफलाम भारत या कार्यक्रमातील शेतीवर आधुनिक प्रयोग करून घडवलेले काही प्रयोग. तर आजच्या सुजलाम सुफलाम भारत या भागात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया नवीन प्रयोगासोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार. आपल्या News Marathi 24x7 वर
पहा रोज नवनवीन कार्यक्रम, crime zone, Desh Pradesh,
Filmy news, Sursangini, Jhatpat 24, 36 जिल्हे 36 बातम्या,
खेळांच्या बातम्या, आंतरराष्ट्रीय घडामोडी,
वेगवेगळ्या विषयावर तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती,
विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती.
फक्त News Marathi 24x7 वर.
नवा भारत, नवा विचार.